नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अवकालेली तीन क्विंटल जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा अकोला या ठिकाणी अवकालेली पंधराशे क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली अडुसष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकालेली सोळाशे सव्वीस क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे सत्तावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अडतीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.